प्रसिद्ध उद्योजक विनय आपटे आणि भाजप नेते विक्रम देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त इन सोलापूर न्यूज परिवाराच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या विकासात मोलाचं योगदान देऊन शहराच्या सर्वांगीण प्रगतीसाठी प्रसिद्ध उद्योजक विनय आपटे आणि भाजपचे नेते विक्रम देशमुख हे नेहमीच अग्रेसर राहिले असून सामाजिक बांधिलकी जोपासत अनेकांना त्यांनी मदतीचा हातही दिला आहे. दरम्यान गुरुवारी सात ऑगस्ट रोजी विनय आपटे यांचा वाढदिवस होता, तर शनिवारी नऊ ऑगस्ट रोजी भारतीय जनता पक्षाचे नेते विक्रम देशमुख यांचा वाढदिवस असून याचं औचित्य साधून विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून तसंच भ्रमणध्वनीद्वारे त्यांच्यावर अभिष्ट चिंतनाचा वर्षाव केला. दरम्यान इन सोलापूर न्यूजचे संचालक राजेश अण्णा पाटील यांनीही पुष्पगुच्छ देऊन विनय आपटे आणि विक्रम देशमुख यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या आणि पुढील वाटचालीसाठी सदिच्छा व्यक्त केल्या. यावेळी चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे, बाबू चिप्पा, महेश येमूल यांच्यासह इंद्रधनुचे संचालक आल्हाद आपटे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब गायकवाड, राघवेंद्र मुजुमदार, उमेश थोब्बी, मनोज जहागीरदार आदी मान्यवरांची उपस्थिती होती. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब गायकवाड यांनी देखील भव्य गुलाब पुष्पहार घालून विनय आपटे आणि विक्रम देशमुख यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन पुढील वाटचालीसाठी सदिच्छा व्यक्त केल्या. याचबरोबर प्रबोध जोशी यांनीही या दोघांचं वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन केलं आणि पुढील वाटचालीसाठी सुयश चिंतलं. दरम्यान विनय आपटे आणि विक्रम देशमुख यांनी सर्वांचे मनापासून आभार मानताना या पुढील काळातही सोलापूरच्या प्रगतीसाठी, विकासासाठी, सोलापूरवासियांच्या सुखशांती समृद्धीसाठी जितकं योगदान देता येईल तितकं आम्ही निश्चित देऊ अशी ग्वाही यावेळी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली.
अ, खरं सांगायचं तर देश, राष्ट्र, राज्य आणि आपला जिल्हा या सगळीकडंच आता खरं तर वरुण राजाची कृपा आहे. शेतकरी अतिशय चांगल्या मनस्थितीमध्ये आहे. चांगला मान्सून यावेळेला आपण पाहतोय सगळेजण. अन्य ठिकाणी काही ठिकाणी अतिवृष्टीचं झळ आहे, तर काही ठिकाणी पावसाच्या सकारात्मकतेबद्दल शेतकरी राजा बळीराजा सुखावलेला आहे. एक चांगलं वातावरण सगळीकडंच, एक मंगल पर्व ज्याला आपण म्हणू, गणेशाचं आगमन आहे पुढच्या काळामध्ये, त्या सगळ्याची तयारी, त्या सगळ्याची एक ज्याला आपण उत्साह, जल्लोष, एनर्जी ज्याला म्हणतो, ती सगळी या सगळ्या वातावरणात आहे.
येणाऱ्या काळामध्ये सुख, शांती, समृद्धी ही आपल्या जिल्ह्यावर, आपल्या शहरावर, आपल्या परिसरामध्ये नांदो बरसो आणि सगळेजण आपले सोलापूरकर एक दिलानी एकत्रितपणे एक भावानी नांदो आणि त्यांच्यामधलं जी सौहार्दता आहे, त्यांच्यामधली जी एकी आहे, त्यांच्यामधला जो एकोपा आहे तो असाच अखंडित राहो, त्यासाठी प्रयत्न करण्यासाठी म्हणून आमच्या परीनं जे जे काही करता येईल ते मी माझ्या परीने. आपटे तर त्यांच्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या आत्ता आपण बघितलंच की म्हणजे त्यांचं व्यावसायिक क्षेत्राच्या सीमा ओलांडून अन्य क्षेत्रातही जाऊन काही मदत कार्य, काही आता आपण बघितलं कोविड काळामध्ये वगैरे कुणी मदत मागायचा अवकाश त्यांचा मदतीचा हात पुढे असायचा. त्यामुळे एक सुजाण नागरिक, सुजाण उद्योजक ज्याच्याकडनं गावाची काही ना काही अपेक्षा आहे ती पुरी करण्यासाठी आपटे कुटुंबाचा वारसा आज आमचे श्रद्धेय वसंतरावजींच्या नंतरनं आज विनय समर्थपणे ते सगळं पेलतोय, याचाही आनंद आहे. त्यामुळे आम्ही देखील आपण सगळ्या मगाशी जी अपेक्षा व्यक्त केल्या त्यासारखं नक्कीचपणे येणाऱ्या काळामध्ये एक चांगला सुकाळ आपल्या परिसरामध्ये घडवण्यामध्ये योगदान आणि किंवा सहभाग नोंदवू.